आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वसाका कारखाना ते विठेवाडी भौर कळवण रोडला अवैध वृक्षतोड कोणाच्या आशीर्वादाने होत आहे? स्थानिक नागरिकांचा सवाल. सामाजिक वनीकरण व वन विभाग अनभिज्ञ कसे? विठेवाडी भौर कारखाना ते कळवण रोडवर अनेक ठिकाणी अवैध वृक्षतोड सुरू आहे. जंगली तसेच राज्य महामार्गावरील तीस चाळीस वर्ष जुनी वृक्ष सामाजिक वनीकरण विभाग व सार्वजनिक बांधकाम खात्याच्या निगराणीखाली असलेल्या नीम, पापडा, वड, आंबा, बाबूळ आदी जंगली झाडांची राजरोसपणे कत्तल केली जात आहे. याकडे सामाजिक वनीकरण विभाग, वन विभाग व सार्वजनिक बांधकाम खाते या खात्यांनी साफ दुर्लक्ष केल्याने या परिसरात अवैध वृक्षतोड वाढली आहे. कारखाना ते भौर दरम्यान असलेल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत असलेल्या रस्त्यावरती असलेली तीस चाळीस वर्ष पूर्ण झालेल्या जंगली झाडांची सर्रास कत्तल होत आहे. वन विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सर्वत्र अमर्याद वृक्षतोड होत आहे. सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक रस्त्यावरती जागोजागी उभ्या असलेल्या झाडांच्या सावलीत चैत्र पौर्णिमेला सप्तशृंगी गडावर जाणारे यात्रेकरू शेळ्या मेंढ्या विसाव्यासाठी थांबत असतात. असं असतानाही अवैध वृक्षतोड होत असताना सामाजिक वनीकरण विभाग, सार्वजनिक बांधकाम खाते काय करते, असा सवाल स्थानिक जनतेकडून विचारला जात आहे. नीम, वड, आंबा, बाबूळ इतर चाळीस वर्षापूर्वी लागवड केलेले जंगली झाडांची राजरोसपणे कत्तल केली जात असून वन विभागाने तातडीने लक्ष ठेवून दोषींवरती कडक कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. सध्या परिसरामध्ये जंगली श्वापदाचा वावर वाढला असून नाल्यांमधील जंगल तोडीमुळे बिबटे मोकाट सुटले आहेत. गेल्या वर्षी याच दिवसांमध्ये वसंतदादा साखर कारखान्याच्या परिसरात बिबट्याच्या कुटुंबाने तळ मांडला होता. हे नवीन नाही, तरी वन विभागाने दक्ष राहणे गरजेचे आहे व दोषींवरती वन विभागाने कडक कारवाई करावी अशी मागणी परिसरातून होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.